बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा सरचिटणीस आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, आमच्या जामनेर तालुक्याची संपूर्ण कार्यकारिणी, महिला शाखा जामनेरची संपूर्ण कार्यकारिणी, उपस्थित श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका, संपूर्ण गाववासी, आपल्या सर्वांना सविनय जय भीम करतो. या ठिकाणी आदरणीय रतन साळवे गुरुजी यांनी विषयाला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सर्वच वक्ते या ठिकाणी खूप छान बोललेलं आहे. आणि आज शेवगेकरांनी जी मूर्तीची स्थापना भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य आमंत्रित करून या ठिकाणी केलेली आहे, सर्वप्रथम भारतीय बौद्ध महासभा जामनेर तालुका अध्यक्ष या नात्याने मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या भाद्रपद पौर्णिमा या दिवशी हा संकल्प त्यांनी केलेला आहे, कारण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवनामध्ये प्रत्येक पौर्णिमाला फार मोठं महत्व या ठिकाणी आहे. आणि आजच्या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती होण्यापूर्वी सिद्धार्थ गौतम ज्या वेळेस घर सोडून निघाले त्यावेळेस त्यांनी बिंबिसार राजाचे मगध देशातील राजगृह या ठिकाणी सुद्धा गेले होते. आणि राजगृहामध्ये बिंबिसार राजाने सिद्धार्थ गौतमाला विनंती केली होती, आपण राजपुत्र आहात, आपल्याला वाटत असेल तर माझा अर्ध राज्य घ्या, परंतु तुम्ही हे वैराग्य सोडून द्या. परंतु तथा सिद्धार्थ गौतमाने सांगितलं, मी आता घर सोडलेलं आहे, मी लोक कल्याणासाठी नवीन मार्ग असा शोधून काढणार आहे जो सकल मानवजातीला कल्याणकारी ठरणार आहे. आणि त्या ठिकाणाहून बिंबिसार राजाने सांगितलं की तुम्हाला जर ज्ञानप्राप्ती झाली असेल तर ती ज्ञानप्राप्ती होऊन मला सांगा, जेणेकरून माझंही कल्याण होईल. आणि ज्या वेळेस तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली तर त्यावेळेस त्यांनी बिंबिसार राजाचं त्यांना स्मरण झालं, परंतु त्यांनी सर्वात अगोदर जर कोणाला धम्मदीक्षा दिली असेल, आपलं दीक्षा दिली असेल तर त्यांनी 5 पारिव्राजक जी पंचवर्गीय भिक्षू होते त्यांना दिली होती. त्यांना दिल्याच्या नंतर सर्वात मोठं धर्मांतर झालं, दीक्षांतर झालं, ते गया काश्यप, उरुवेला काश्यप, नदी काश्यप यांचं एक मोठं दीक्षांतर झालं. हजार लोक तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मामध्ये प्रविष्ट झाले. त्यानंतर संजय पेलटीपुत्ताचे जे प्रमुख शिष्य होते महामोग्गलायन आणि सारीपुत्त हे सुद्धा त्या ठिकाणी गेले आणि 250 लोक त्यांच्या पाठोपाठ गेले. त्याच्यानंतर राजगृहामध्ये बिंबिसाराला असं वाटलं की एवढा मोठा जथा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पाठीमागे जातो आहे, तर नक्कीच या गावामध्ये कोणीतरी सम्यक संबुद्ध आलेले असतील की ज्याचा सुरुवात ज्याची मध्य अंत कल्याणकारक असेल, शेवट कल्याणकारक असेल, असा कोणीतरी महान तत्ववेत्ता तथागत बुद्ध या ठिकाणी आले आणि ठरल्याप्रमाणे ज्यावेळेस बिंबिसाराला माहिती पडतं की या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध आले, त्यावेळेस ते भगवंताजवळ जातात, भगवंतांना याचना करतात, हात जोडून विनंती करतात, बाजूला बसून म्हणतात की उद्या तथागतांनी माझ्या घरी भोजनासाठी यायचं. ठरल्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्ध राजा बिंबिसाराच्या घरी जातात, भोजन घेतात आणि त्या ठिकाणी बिंबिसार राजा भगवंतांना विनंती करतात की माझ्या हा वेळुवन आहे, या वेळुवनाचा स्वीकार आपण करावा. ठरल्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्ध वेळुवनाचा स्वीकार करतात आणि बुद्ध म्हणतात की हा वेळुवनाचा स्वीकार मी आपल्या सर्व भिक्षू संघाला अनुमती देतो. आणि ठरल्याप्रमाणे वेळुवन ज्या दिवशी भगवंताला दिल्या गेलं राजा बिंबिसाराकडून आणि राजा बिंबिसाराने ज्या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धाकडून दीक्षांतर केलं, दीक्षा घेतली, तो दिवस सुद्धा आजच आज म्हणजे भाद्रपद पौर्णिमा इसवी सन पूर्व 527 होता. ही पहिली घटना या दिवशी घडलेली होती. त्या वेळुवनामध्ये 4 वर्षवास झालेले होते, पहिला, दुसरा, तिसरा आणि 20वा. आणि दुसरी घटना जी होती ती सुद्धा कौशल नरेश प्रसेनजित यांची सुद्धा धम्मदीक्षा याच पौर्णिमाला म्हणजे इसवी सन पूर्व 514ला झाली होती. ज्यावेळेस भगवान गौतम बुद्ध श्रावस्तीमध्ये कौशल नरेश प्रसेनजित यांच्या श्रावस्तीत गेल्यावर प्रसेनजितांनी सांगितलं की तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या आल्याने माझे हे शूद्र राज्य पवित्र झालेले आहे. तथागत त्या ठिकाणी त्यांना उपदेश करतात आणि ते सुद्धा त्या ठिकाणी कौशल नरेश प्रसेनजित आणि सर्व त्यांचे उपासक होतात. या सर्व दोघही गोष्टी आजच्या दिवशी घडलेल्या होत्या. गुरुजींनी सांगितलं की आपण बहुश्रुत झालो पाहिजे, हिवाळी गुरुजींनी तर आनंदाचा उल्लेख केला की आपण बहुश्रुत झालो पाहिजे. तर म्हणून भिक्षू संघामध्ये आनंद हा बहुश्रुत होता, परंतु भिक्षुणीमध्ये जरा कोणी बहुश्रुत असेल तर ती होती खुजुत्तरा. बघा, मी थोडक्यातच घेणार आहे आता. एक राणी असते आणि त्या राणीची एक नोकरीण असते, दासी असते तिची. ती राणी त्या दासीला रोज काम सांगते. काय काम सांगते? 8 कारशा पण देते, 8 सोन्याच्या मुद्रा असतात. आणि त्या राणी दासीला म्हणते की हे 8 कारशा पण घे आणि बाजारात जाऊन फुलं घेऊन ये. ती ठरल्याप्रमाणे ती असं विचार करते, राणी आपल्याला 8 देते आहे तर ती 4च्याच आणते, 8 मात्र 4 मात्र आपल्या जवळ ठेवते. रोजचं तिचं नित्यनियम असा असतो, म्हणजे चोरी करते ती. मग असं करता करता एक दिवस तथागत भगवान गौतम बुद्धांचं प्रवचन चालू असतं आणि ते प्रवचन तिच्या कानावर पडतं आणि ते प्रवचन मन लावून ऐकते. आणि ते प्रवचन ऐकल्याच्या नंतर शिलाचं प्रवचन चालू असतं, पंचशिलाचं, आणि ते प्रवचन ऐकल्यानंतर ती सुद्धा ऐकल्यावर श्रोतापन्न होते आणि ते ठरवते, संकल्प करते की आजपासून मी किमान चोरी करणार नाही, हे शील ती पालन करते. ठरवते की मी आता चोरी करणार नाही. आणि ठरल्याप्रमाणे राणी तिला 8 कारशा पण देते त्या 8 कार्शापण घेते, बाजारात जाते आणि त्या 8च्या 8 कार्शापणचे ते फुलं घेते. त्या दिवशी मात्र फुलं खूप मोठे येतात आणि ते राणीला देते. राणी म्हणते की तू रोज फुलं आणायची पण छोटीशी आणि कमी आणत होती, आज तू खूप आणले आहे, याचं काय कारण आहे? तर ती कबुली करते तिची दाशी की राणी साहेबा, तुम्ही मला 8 कार्शापण देत होते, त्यातले मी अर्धे चोरत होते, 4चेच मी फुलं आणत होते, आज मात्र मी 8च्या 8 कार्शापणचे फुलं आणले. तर म्हणे असं का? तर म्हणे तथागत भगवान गौतम बुद्धांची वाणी माझ्या कानावर पडली म्हणे, त्यांचं जे प्रवचन मी ऐकून आले म्हणे, आणि मला श्रोता मी आजपासून शिलाचं पालन करणार आहे, मी खोटं बोलणार नाही. मग ती राणी, तिला असं वाटतं की आता आपली दाशी हे खरं बोलते आहे, तर तिला राग येत नाही, ती कबुली करते. तर राणी म्हणते ठीक आहे, आता तुझी एकच सजा आहे म्हणे की तू आता रोज प्रवचनाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रवचनाला जायचं, ते प्रवचन ऐकून आल्यावर ते मला सांगायचं. ठरल्याप्रमाणे ती राणी असते आणि ती दाशी असते, परंतु ज्या ठिकाणी राणी बसायची त्या उंच आसनावर त्या दाशीला बसवल्या जातं. राणी मात्र खाली बसून तिचं प्रवचन ऐकते आणि बघता बघता श्रोतापन्न अवस्थेमध्ये ती राणी सुद्धा होते. आणि त्या दिवसापासून ती खुजुत्तरा नावाची बहुश्रुत ती शिष्य गुरुणी बनते, म्हणजे ही राणी जी असते ती शिष्य बनते. बघा किती लाभ होतो पंचशिलामध्ये की एका शिलाचं पालन केल्याने जर तिची पदवी उंच आसनावर जाते, आपण जर 5 शिलाचं पालन केलं तर आपलं सुद्धा कोट कल्याण होऊ शकतं. या निमित्तानं मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आज तथा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी प्रवचित धम्मदेशना देऊन आपल्याला सर्वांचं आपण या गोष्टीवर विचार करायचा. अनेकांनी गोष्टी सांगितल्या की शिलाचं पालन करायचं, विहारामध्ये जायचं आणि विहारात जाऊन प्रत्येक रविवारी का होईना आपण वंदना या ठिकाणी घेतली पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी अधिक वेळ न घेता याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.